आजवर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांनी फोडाफोडीचं राजकारण करून आनंद मिळवला. त्यांनी ऑपरेशन लोटस असं गोंडस नाव दिलं त्याला. मात्र आता हे प्रकार त्यांच्यावरच उलटत असल्याचं चित्र दिसत आहे. भाजप नेते आमदार जयकुमार रावल यांच्या शिंदखेडा मतदारसंघातील कामराज निकम यांनी भाजप सोडलं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीने हा प्रयोग केलाय. सुमारे 5 तास हा मेळावा चालला. त्यात प्रत्येक नेत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेल्या निकम यांच्यावर तोंडसुख देखील घेतले. यावेळी आमदार रावल यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले की निकम यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला, त्याचं खूप दुःख झालेलं आहे. एका रात्रीत ते पलटले. मतदारसंघात काहीच कामं झालेली नाहीये, विकास झालेला नाहीये असं बोलत ते सुटलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे टायमिंग साधलं. यावेळी भाजपचे आमदार अमेरिकाला होते. अमेरिकेहून परतल्यावर त्यांनी या प्रकारावर चांगला संताप व्यक्त केला. आमदार रावल यांनी आपल्या रावलगडीवर पदाधिकाऱ्यांच्या एक मेळावा ठेवला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे होते. जिल्हाध्यक्ष बबन चौधरी हे देखील यावेळी उपस्थित होते. पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात निकम यांच्यावर कठोर शब्दात टीका केली आहे. त्यामुळे हा मेळावा चांगलाच चर्चेचा विषय ठरला. रावल हे पूर्वाश्रमीचे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी 10 वर्षापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. आता या दोन्ही नेत्यांनी धुळे आणि जळगाव जिल्ह्यात अनेक मोठी पक्षांतरे घडवून आणली. आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकला, सर्वात जास्त पदे त्यांना दिली. त्यांच्या दारापुढे 4-5 वाहने उभी केली आहेत. ते पाहून तरी त्यांनी विकास झाला की नाही याचा विचार करायला पाहिजे होता. मात्र त्यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे. गद्दार कधीही यशस्वी होत नाही, अशा शेलक्या शब्दात आमदार रावल यांनी त्यांचा चांगला समाचार घेतलाय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंडखोरी घडली. त्यातून भाजपचा अनेक सत्तापदे संपादित करता आली. सत्ता आल्यानंतर त्यांनी त्यांचा आनंदही तेवढाच जोरदारपणे साजरा केला. त्याला त्यांनी ऑपरेशन लोटस असं नाव दिलं होतं. कामराज निकम यांना फोडून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार पक्षाने एक प्रकारे लहान स्वरूपात ऑपरेशन लोटसची परतफेड केली आहे असं म्हणता येईल. मात्र त्यावर आमदार रावल हे चांगले संतप्त झालेले होते. आता भाजप नेते रावल हे निकम यांना गद्दार असे संबोधत आहेत. गद्दार कधी यशस्वी होत नाही असा दावा केला जात आहे. त्यामुळे भाजप नेते रावल यांनी केलेले हे विधान आणि व्यक्त केलेल्या संतप्त भावना राजकीय दृष्ट्या चांगल्या चर्चेचा विषय बनले आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.